काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? चला तर मग रेसिपी बघूया. नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शाक भाजी करत आहे. त्यासाठी मी रात्री चणे भिजत घातले. आमच्याकडे या भाजीला चणे रस बटाटा रस्सा भाजी असंच म्हणतात आणि त्यात वांगे घालत नाहीत, पण इकडे या भागात या भाजीला शाक भाजी म्हणतात. तर चणे मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि रात्रभर पाण्यात भिजत घातले. एक वाटी भिजलेले चणे घेतले आणि त्यात दोन वाट्या पाणी घालते आहे. तांदूळ पण एक वाटी घेतले आणि दोन वाट्या पाणी घालते आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. तांदूळात मी मीठ घातलं आणि आता दोन्ही कुकरला लावते आहे, दोन्ही डबे. कुकरमध्येच मी दोन बटाटे ठेवले होते, ते माझं शूट करायचं राहून गेलं, कारण ते बटाटे शिजत नाही आहेत लवकर आता जे आणलेले. कढईत अगदी थोडंसं तेल घातलं आणि दोन कांदे, आलं आणि लसूण भाजून घेत आहे. ह्यातच टोमॅटो घालते आणि खोबऱ्याचा किससुद्धा घालेल. हे छान भाजून घेतलं आणि आता थंड करायसाठी काढून ठेवते आहे. हे थंड झालं की मिक्सरमधून काढायचं आहे, त्याची पेस्ट करायची आहे. वांगे चिरून पाण्यात ठेवले आहेत. आता त्याच कढईत मी तेल घातलं, जिरं घातलं आणि वाटलेला मसाला घातला. आता मसाला छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हॉटेलमधल्या मेनू कार्डमध्ये आम्हाला या भाजीचं नाव कळलं. ते वाचून असं वाटलं होतं की हे नॉनव्हेज आहे की काय. मसाला छान परतून झाला आहे. आता त्यात तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड वगैरे मसाले ते आहे. थोडंसं त्यात एक चमचा अगदी थोडंसं पाणी घातलं आणि वांगी घातली. थोडं पाणी घालून वांगी शिजत आली की चणे बटाटा जे शिजवलेलं आहे ते घालायचं. आता हवा तेवढा रस्सा करून ही भाजीला उकळी येऊ द्यायची. मीठ घातलं आणि छान झाकण ठेवून त्याला उकळी येऊ देत आहे. आता उकळी आली आहे, भाजी छान झाली आहे. तेला तर्री दिसत आहे भाजीवर, पण खरं तर तेल जास्त घातलं नाही. मला मसाला शिजताना जर आपण थोडंसं पाणी घातलं ना तर तेल कमी असलं तरीसुद्धा त्याला तर्री येते. वरून कोथिंबीर घातली.
आणि या भाजीसोबत खाण्यासाठी म्हणून पुऱ्या केल्या, सॅलड आणि हिरवी मिरचीचा ठेचा केला आहे. छान असं जेवण झालं आहे तयार. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.